प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारताची अर्थव्यवस्था जगातल्या टॉप पाचवर पोहोचली आहे. येत्या काळात देशाची अर्थव्यवस्था पाच ट्रिलियन डॉलर करण्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे उद्दिष्ट आहे. हे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी महाराष्ट्रानं एक ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्थेचं लक्ष्य गाठणं आवश्यक आहे. त्यादृष्टीनं आपले प्रयत्न सुरू असून प्रत्येक जिल्ह्यांनी आपल्या जिल्ह्यात खासगी गुंतवणूक आकर्षित करणं, निर्यात वाढवणं तसंच राज्यासह केंद्राच्या नियोजनांचा अभिसरणाद्वारे अधिकाधिक निधीचा वापर करण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री तथा वित्त व नियोजन मंत्री अजित पवार यांनी दिले. विदर्भात पर्यटन विकासाला अमर्याद संधी आहे. विदर्भातील पर्यटनाला चालना देण्यासाठी नागपूरसह अमरावती विभागातील महत्त्वाच्या पर्यटन क्षेत्रांची एकत्रित सांगड घालून टुरिझम सर्किट विकसित करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. आर्थिक वर्षाच्या सुरुवातीला जिल्हा वार्षिक योजनांमधील निधी खर्चाचं प्रमाण अल्प राहून त्यामध्ये वर्षाच्या अखेरीस मोठ्या प्रमाणात वाढ होत असल्याचं निदर्शनास येत आहे. त्यामुळे प्रत्येक जिल्ह्याने वित्त विभागानं निधी वितरित केल्यानुसार निधी खर्चाचे प्रमाण राहील याची काटेकोरपणे दक्षता घ्यावी. निधी वेळच्या वेळी खर्च करतानाच विकास कामं दर्जेदार पद्धतीनं पूर्ण करावीत, असंही पवार म्हणाले. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली केंद्र सरकारच्या अनेक महत्त्वाकांक्षी योजना सुरू आहेत. या योजना नीती आयोगाच्या माध्यमातून संनियंत्रित करण्यात येत आहेत. या योजनांमध्ये प्रधानमंत्री पोषण अभियान, प्रधानमंत्री स्कूल रायझिंग इंडिया, प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना, प्रधानमंत्री स्वनिधी योजना, अमृत योजना, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना, जल जीवन मिशन, हर घर जल, ट्रॅव्हल फॉर लाईफ, प्रधानमंत्री जनआरोग्य योजना आदींचा समावेश आहे. या केंद्राच्या योजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी करावी. राज्यातील गडचिरोली, नंदुरबार, वाशिम, धाराशिव जिल्ह्यांचा आकांक्षित जिल्ह्यात समावेश होतो. या जिल्ह्यांव्यतिरिक्त अमरावती, बीड, चंद्रपूर, हिंगोली, जालना, नांदेड, नाशिक, पालघर, सोलापूर, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यातील अठरा तालुक्यांचा आकांक्षित तालुक्यात समावेश होतो. या जिल्ह्यांच्या आणि तालुक्यांच्या विकासासाठी पंचवीस टक्के निधी राखून ठेवण्यात येतो. या जिल्ह्यांच्या आणि तालुक्यांच्या निर्देशांकात वाढ करण्यासाठी या निधीचा वापर करण्यात यावा. या आकांक्षित जिल्ह्यांसह तालुक्यांना भरघोस निधी देण्यात येणार असल्याचं उपमुख्यमंत्री पवार यांनी सांगितलं.